अगं इकडं उडतंय ना,
मग काय करू, झाड ना मग उडतंय तर.
तू तिकडं झाड ना,
पण मला इकडे लावायचा ना कचरा. हो अगं वारं तिकडून इकडं सुटलंय, मग कचरा इकडेच येणार ना.
तिकडं झाड ना बाई मग. हा पण माझ्या दारापुढे येत आहे ना सगळं.
मग झाड ना, झिजशील का तिकडं कचरा नेल्यावर?
हा झाड, तुझा कचरा मी काल झाडू?
माझा कचरा तुझा बरं येतो इकडं, तिकडं लाव, अगं, तिकडं लाव तिकडं.
तिकडं लावून तुझं जाईन तिकडं झाड ना.
अशी जाड जाड तिकडं जा, तिकडचं बी झाडून घे.
हा जाय, नोकर आहे काय तुझी झाडायला?
मग काय मी नोकर आहे का इकडे लावते? तू तुला कळत नाही सांगितलेलं?
पण तू भांड्या घासता घासता झाडायला का आली?
मग झालं, एकच तर बशी घासायची होती. काय मला पायलीचे भांडे दिसतात का तुला?
तुला आधी नाही झाडता आलं का मग?
मला आता झाडायचं असून तुझी काय बळजबरी आहे, मी आधीच झाडायचं?
बळजबरी मी बाहेर मी बाहेर आले लगेच झाडू बघितलं, लगेच झाडू घेऊन आली इथं झाडायला.
तू स्वतःला कोण समजती ग?
तू कोण समजते का मग स्वतःला?
समोरच्याने तुला एवढा भाव द्यायचा, कोण समजायचं काय?
देते भाऊ म्हणून म्हणते मी. मी झाडू मारायला आले, तू कशाला आली मग? तुला तुझं बघ ना, तुझं बघ ना थोबड.
थोबाड बघितला आरशात तुला भाव द्यायला? माझं मी रोज बघते, माझं चांगलंय.
मी माझं पण बघते, माझं पण चांगलं.
चल सरक, तुला कामधंदा नाही, झाडू दे.
ए हात नको लावू, सरक तिकडं वय, झाडू दे.
मग जा ना तिकडं, मला झाडू दे.
तू जाईन तिकडं झाडू, तुझं दरवाजा कुठं? मग दरवाजा पाशी येते तू.
माझ्या दारा पुढं स्वच्छ आहे, मला माझ्या खिडकीच्या खालचं झाडायचंय.
हा गो बाई, खिडकीच्या खालचं झाडायचंय, मग तिकडं झाड.
मग किती कचरा आहे बघ बरं माझ्या खिडकीत, बघ बरं किती कचरा आहे.
बघ बरं इकडं, मग माझ्या दरवाजा पुढे नको उडू.
अगं काय ग तू हाताने कशाला भांडती माझ्या बरोबर?
तू भांडते हाताने, काय भांडले?
मी काय भांडले सांग बरं? मी चांगली झाडत होते ना माझं गप.
झाड मग तिकडं झाड ना, तू इकडं सगळं कचरा आहे बघ बघ.
घे ना झाडून घे ना, काम धंदाच नीट नाही, ते घर बी बघ किती घाण आहे तुझं.
झाडून घे ना. तुला आहे का काम धंदा?
उगं सकाळ सकाळ डोकं खराब करू नका. मी माझं काम करते ना, मला माझं काम करू दे.
हे मला मला काय हौस नाही आली तुझं डोकं खा.
चल सरक तिकडं.
ए अरे काय किरकिर लावले, पाच मिनिटं झोपावं म्हटलं की लगेच यांची चालूच भांडणं चालू.
अगं झाडू तुटला माझं पाय.
काय भाऊजी तुमची बायको आहे, मी झाडते माणूस तर ती कचरा इकडं लोटी ती माझा.
काय तुमची बायको? अहो मी इकडं झाडते, सगळा कचरा आपल्या दरवाजा पुढं आणला पा बरं.
आओ आओ
त्यांना तुझा एवढा सेन्स आहे, वारं सुटलंय त्यांना कळतं कचरा इकडं चालला तो.
हा सेन्स आहे, नको शिकू तू.
अरे गप्पा ना भाऊ, मी काय म्हणतो एका झाला दुसऱ्याने मग झाडा ना, एवढं काय मारायला लागलं नाही, दोघाला एका टायमाला झाडायचं
मग झाड ना ती माझं झाल्यावर.
ती पहिले ती पहिले ते कबशी धुवत होती बर का. मी झाडू घेऊन आले लगेच पळ तरू तुरू पळत गेले, झाडू घेऊन आले, झाडायला लागले.
का हो हटकोऱ्यावर करत असतो तुम्ही?
एकच बशी धुवायला, आता एकाच बशीला साबण सगळ्या एकाच बशीला संपू मी.
एकच बशी मग.
बरं जाऊ दे, ती बारकी तुम्ही मोठे, एवढं तर कळायला पाहिजे ना तुम्हाला का नुसतं भांडा.
मग मी ठेका घेतलाय का समजून घ्यायचा तिला दरवेळेस? दरवेळेस काय झालं का वहिनी तुम्ही मोठ्या आहे तुम्ही मोठ्या आहे, तुम्ही लगेच बायकोची बाजू घ्या आहे का नाही?
अहो, काय मरतय काय मरतय होय तेव्हा समजून घेतलं.
तुम्हाला तेवढंच लागतं. नाही मी मरत आहे, मी नाही बाजू घेणार. मी का समजून घेऊ दरवेळेस? हिला नाही समजून घेता येत का?
तेच म्हणलं काय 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 नाही मिळालं आपलं झाडून, आता लगेच झाडू झालं सकाळी.
हा भांडायला भेटलं नाही ना काही, मग कोणाची बाजू घेतील?
तुम्हाला फक्त बायकोची बाजू घ्यायची भाऊजी, एवढंच लागतं.
मी चुकीची नाही ना पण इथं.
अहो
मी तरी काय चुकीची आहे? मी माझं झाडायला दुरले
मग काय गरज होती का आता लगेच यायची?
हा बघा ना.
काय लगेच यायची म्हणजे? मग माझे काम मी रखडून देते, मग मॅडमची जेव्हा काम होते आणि मग मी तेव्हा येते, हाय का नाही सगळं झाल्यावर?
ही वहिनी हटकुरी नसते काय कर, कामाच्या नावाचं शून्य आहे, पण नुसते भांडायला एक नंबर सकाळ सकाळ.
हा
नाही तुम्हाला आहे ना माझीच चूक दिसणार आहे का नाही भाऊजी?
पण मी ऐका ना, पण मी बाहेर आले आले ह्या बाईचं काम आहे का लगेच झाडू घेऊन यायचं?
बायको कधीच चुकीची तुम्हाला वाटलीच नाही. मी माझी कामं रखडून देते तशीच मग तुझ्यामुळं, हाय का नाही?
काय काम रखडू तुला मी मी
नाही कुठं जायचंय का कामा रखडून द्यायला लय?
हा मग मला रानात काम आहे, तुमच्या बायको सारखं आवरून सगळं घरात झोपून नाही राहायचं, मला रानात जावं लागतं.
हा
बघा कस.
हीच भूकच होती ना सकाळ सकाळ. मला वाटलंच होतं यांना दमच नाही. निवळ नालायक बाई ही चपटी
बरं तुम्ही तरी आले.
चला.
आणली करून ह्यांनी पांढऱ्या पायाची.
बरं तू
मला चपटी म्हणता का? स्वतःच पान ढेरी.
हा मग
हा,
हाय का
फुगलेलं बरं चपटेपेक्षा असलं. अरे तुला वाटतं का नाही थोडंफार?
बघा ते काय बोलताय मला.
का हाय का मोठं बारीक बायकोला
हा
हा, मग ते कशी चपटीवर जात आहे
ढेरीवर जाती? हा
कळतं का तिला?
मग?
कळते
ते बारीक आहे, ते काही बोलू शकतात ना.
काय बोल
काय बोलू मी? कस काय ऐकून घेऊ? काय बोलू शकता?
यो बे रे निवळ निवळ बायकोचा बैल झालाय, काय करणार. अरे मला वाटलं रे भाऊ तरी चांगला निघाल माझा, पण निवळ नवाजला पोहून हागला गहू.
शेव शेव नुसता डोक्याने वाढला, तुला अक्कल काय आलीच नाही बरं
बसा बसा बसा.
नाही नाही, तुम्हाला म्हणतोय, तुम्हाला म्हणताय का बायकोचा बैल झाला आणि स्वतः स्वतः
का, पण कशी बोलावं काय करायचंय
स्वतः काय?
कशाला की त्यांची बाजू घेता आली इथं भांडायला?
का हो भाऊजी तुम्ही
आधी आधी विचारलं का काय चाललंय काय नाही, आलं की लगेच झालं चालू लगेच काही पण म्हणायला.
हा,
आधी किती भाऊ भाऊ करायचे आणि जशी टवळी आली तसं तुम्ही भावाला उलटून बोलायला लागले होय.
अरे नाही, टवळी नको बोलू, तूच असेल टवळी.
मग काय ग तू भावा भावांमध्ये भांडणं लावती?
हा, मी लावले काय?
मग कोण आहे तू? मग कोणी लावले ग?
मी लावले? मी भांडण लावले का हो?
मग कोणी लावले?
ते कसं बोलतोय बघितलं का, त्याला पण बोला ना.
कसं बोलतोय?
हा
तुम्हाला आहे का मोठा बारीक? तुम्ही कसं बोलता मोठ्याला ते कळतं का?
मी काय नव्हतं बोला आलं तवा, काय बोलायची गरजच नव्हती.
हा आणि ही नाही बोलली का वाकड्यात झिपरी?
अरे पण हिला सांग ना, म्हणती बायकोची बाजू. आता बायकोची नाही मग कोणाची बाजू घेणार?
मग मग सेम, मग हे कोणाची बाजू?
माझी बायको आली हिचीच बाजू घेणार नाही का तुझी घेऊ बाजू?
मग मी पण यांची बाय मी पण यांची बायको, मग हे पण बाय- बाजू घेतील ना.
मी आता आता विषय काय होता, फक्त जाणण्यात होता ना, मग तेवढंच बोलायचं ना, बाकीचं काय काढायची गरज आहे का?
हा,
आणि मग तुमच्या कोंबड्या सगळ्या इथं हागाच्या टिपी टिपी टिपी. हा
मग त्यांना का मी आता हागीच का डायपर लावू?
हा अंडी खाऊ खाऊ फुगली, कोंबड्या सांभाळायचं कळत नाही का?
मी काय
नाही नाही, लग्न लग्न होत तर लय पैसे होते, लग्न लग्न झालं कसं लगेच कर्ज वाटून दिलं माझ्या सगळं, काय केलं रे एवढं पैशाच तू?
मग
मग तुमचं लग्न थाटात झालेलं दिसलं नाही का?
वा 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 वा.
डोळे झाकले होते काय तुम्ही?
नाही नाही, थाटाला सगळं पैसे त्यालाच गेलं. हा कर्ज वाटून कर्ज वाटून द्यायला नाही कुठं बघितलं तर मग तर घर म्हणलं सगळं तूच भर.
मग तेच ना, नाही डोळे झाकून बसले होते तुम्ही. घ्या, एवढंच राहिलं तोंडावर काढायचं.
अरे वावर वाटून दिलं तर वावरही काय काढली आणि काय खरं याच आता
मग मग
हा हा
म्हणते कर्ज झालं. अरे ही नुसतं मोजलं होतं चांगलं, बारक्या डोळ्यांनी मोठं पैसे मोजलं.
का नको मोजू मग?
हा ती ती पण ती पण कमीच दिलत, ती पण कमीच दिलत तुम्ही.
हा, म्हणून मोजत
काय कमी दिल तर तुम्हाला?
हा अरे
होते मी.
नाही
कवर
बरं बस करा, बस करा ना तुमचं.
नाही इथं महत्वाचं चाललं, तुमचं काय चाललं?
इथं बराच वेळ झालाय बघतोय तुमचं, पण तुमचं थांबा ना आता, थांबा.
काय सांगायचं भाऊ तुम्हाला, असली बायको याची. सासूला पार्लेजीचा पुडा सांगायची, कुत्र्याची बिस्किट खाऊ घालायची.
तुमची बायको पहा ना सासूला कशी करते, ते नाही दिसत तुम्हाला
हा हा काय तू यायच्या आधी तू यायच्या आधी तूच बघितलं सासूला.
सचिन भाऊ तुम्ही तरी शाणे सोरते ऐका, तुम्ही इथं
काय?
तुम
सप्ताह बसलेला आहे, त्याची वर्गणी द्या तीन तीन हजार रुपये प्रत्येक घराघरीच वर्गणी.
घराघरी काय
हम्म प्रत्येक घराघरी.
त्याच्या कोण घ्या, माझ्याकडे पैसे नाही तर.
हा, हे मोठे आहे आमच्यात.
हा चालतं, पण आमचं तीन हजार देऊन टाकतो.
त्याच्याकडून काय दोघा कोणा घ्यायची, तुमची तीन त्यांची तीन, विषय काय
आ, आम्ही एकच आहे, मोठे आहे, दादा आहेत आमचे.
तीन तीन कस काय? आता कसे दादा दादा करायला लागले?
एक एक मिनिट मी बोलतो ना जरा, मध्ये मध्ये काय असतं सारखं.
माय
हा अहो
एकच आहे म्हणजे दोन गाव उमऱ्यात आता वायले झाले काय आम्हाला माहित नाही का तुम्ही?
आता तर चाललं होतं तुमचं वाटून घ्यायचं.
हा कशाच वाहिलं?
नाही नाही, वायला जरी निघलं तरी आम्ही एकच आहे, एकच आहे.
व्यवहार
दीड हजार हे देते आणि दीड हजार हे देते आणि झाले तीन हजार.
बहीण आहे मग. हा
व्यवहार एकच आमचा.
आता तर किती भांडणं चालले होते दोघांचे.
अरे ते भांडणावर चालले होते काय, त्याचे भांडण होते काय तेव्हा ते?
अहो अहो ते प्रेमाचे भांडणं असतात, तुम्हाला नाही कळायचं.
हो
त्यात काय दीड हजार हे देतील आणि दीड हजार हे देतील, हाय का नाही?
तुम्ही वायले झालेले माहिती वर सप्त्याला येताना नाही माहित आमचं घरचं सगळेच येतं तिथं सगळं तोंड घेऊन, मग वर्गणी द्या इच्छी सगळ्या घराघरीच वर्गणी.
हा मग
जेवायला सगळे ताटा फिटा घेऊन येतात घरून.
अहो मग वर्गणी दिली मग जेवायला येणारच आहे ना, कशाला सोडायचं?
मग
हे बघा
अहो साहेब कसे आहे तुम्हाला सांगू का दादा, अहो शेवटी भाऊ आहे आम्ही, पाण्यात काठी मारल्याने पाणी काय वेगळं होणार आहे का?
मग
नाही नाही, पारा डोके फोडायचे राहिले होते, आम्ही काय बघत नव्हतो का तिथून?
ती भांडणं त्याचे नव्हतेच, मी म्हणतो झाडाचे भांडणं होते.
हा
तुम्हाला सांग लगेच कोणतं पण धरून बसता राव तुम्ही.
हा सिरियस वाले भांडण नव्हते.
प्रेमाचे भांडण होते, आमचा स्वयंपाक बी एकत्रच होतो.
तुमच्या तुमचं देवाच्या नावाने आहे ना शून्य असतो, त्याच्यामुळे तुमच्या घरात सुख शांती लागत नाही.
कोण म्हणलं आमच्या सुख शांती नाही तवा?
असं काय नाही.
ओ आजा पंजाने हजारो माणसं जीव घातल्यात पंक्ती आमच्या पात्रावळी फाटस्तावर जेवला तुझा आजा,
मग मग
नाही
विचार जाऊन.
सगळं तुम्ही सगळं तुम्हीच खाल्लेलं आहे, आम्हाला काय सांगू नका, आम्हाला काय माहिती
दिसतंय दिसतंय.
बरं तुमचं म्हणणं काय, तुमचं म्हणणं काय?
नाही. तीन तीन हजार रुपये वर्गण द्या.
हे बघा, देवाच्या कामाला जेवढं देईन ना तेवढंच घ्यायचं असतं.
हा
ही अशी बळजबरी नसती करायची. तीन तीन हजार द्या.
आणि माझ्याकडे ते तीन हजार पण नाही.
मग काय आम्ही आमच्या घरचे टाकू का?
मग मग ते तुमचं तुम्ही बघा, तुम्ही आम्ही दिल विचारतो का आम्ही दिलेले पैसे तुम्ही काय करता?
तुम्ही वर्गण देऊ नका, पण तिकडे डोकू बी नका. मग
असं थोडी गावातलं मंदिर आहे, आम्ही येणार.
कस काय ये मग आम्ही तर येणारच.
तसं नाही, एक मिनिट सरकार तुम्ही सरकार, आम्ही हाय भाऊ भाऊ बघून येतो आम्ही. कसं आहे माहितीये का तुम्हाला, वर्गणीचं काय असू द्या पण आमचं उमर एक आहे, चूल एक आहे, आम्ही एका ताटच जेवतोय रोजला का?
हा मग हा
हा
ते ते
तुम्ही तीन हजार वर्गण द्या आणि तुम्ही तीन द्या, बाकी काय विषय नाही.
सगळा
मी जास्त विषय वाढवीत नाही, प्रत्येका घरागणित पैसे द्यायचे.
सगळा व्यवहार ते बघतो, माझ्याकडे काय पैसे नाही का?
हा हे मोठे आमच्या घरात.
हा
व्यवहार का बघा ना, तुम्ही सहा हजार रुपये द्या, विषय संपतो, आम्हाला जायचं लगेच.
कसा हजार द्यायचे?
वर्गणीचा विषय नाहीये बरं का, पण आम्हाला वाहिलं म्हणू नका सांगतोय आम्ही, आम्ही भाऊ भाऊ एक आहे.
हा मग काय असेल ते आम्हाला जास्त काय विषय नाही, मग तुम्ही सहा हजार रुपये देऊन टाका.
बरं द्या तीन तीन द्या.
नाही ना सा कसं अख्ख्या गावात उद्या ओरडून सांगता तुम्ही भाऊ वेगळे निघल्यात.
सहा कसं? आम्ही एक एक आहे. मग आम्ही
काय आम्हाला काय
हा आमची बदनामी
चव घालून घेऊ का?
आम्हाला काय माहितच नाही होय तेव्हा.
करता काय तुम्ही? काय
आत्ता बोलत होता कर्ज वाटून दिलं हो, मग कर्ज फेडताना तेव्हा विषय नाही.
कर्ज बँकेने वाटलंय असं लोकांना, ते चालला होता आमचा विषय.
हा
तुम्हाला नसते काय माहिती तर नंतर वेळेस
हे अर्धवट ऐकतात आणि मग असे गैरसमज.
अर्ध पण मी म्हणतो आमची भांडणं डोकू डोकू बघायचं कारणच काय तुमचं?
मग
आम्हाला काय ऐकायचं नाही, उलटे आम्हाला त्रास होतो. ते आमचं वर्गणी घेतली, विषय संपला.
आम्हाला आम्हाला वाटतं देवाचं चांगलंच व्हावं, पण आमच्याकडे नाही.
देवाचं नका चांगलं करू, तुमचं करा चांगलं, देवाचं चांगलं.
हा मग द्या ना, द्या तीन हजार सुखुशीने.
हे लय चालू लोक आहेत ला काही.
काय?
हा विचार करून बोला बर का तुम्ही, उगाच काय
तो आम्ही आम्हाला बोलायला लावू नका.
हा
तोंडाला येईन ते बोलू नका.
द्या ना वर्गणी मग.
नाही नाही,
देतो ना दोघात तीन हजार द्या हो, दोघात तीन
द्या.
अहो प्रत्येक
हजार.
हा
प्रत्येक घरी बाया असते तर त्यांच्या भांडण.
तुम्ही एक रुपया देऊ नका, पण तिकडे फिरकू नका, विषय संपला. तुम्हाला तुम्हाला देवाचा घेणं नाही ना,
कस काय नाही, आम्ही येणार.
आम्ही कुठं म्हणलो देवाचं घेणं नाही, तुम्ही मनाने कसं काही पण सांगता,
मग कसं काय म्हणता तुम्ही? आम्हाला काय माहिती नाही का घराघरीच वर्गणी द्यायची म्हणून?
काय माहिती नाही. हा हे बरोबर
अशी भाविक बघतोय आम्ही, आमची अशी चेष्टा करू नका बरं का तुम्ही. अहो भावाचं तोंड बघितल्याशिवाय घास घाशाखाली उतरत नाही माहितीये का?
लयच बोलायला लावू नका, तुमचं काढू नका. सप्त्याला आले तिथं सप्त्याच तुम्ही आणलेलं सुद्धा खायला बनवलेलं पिशव्यात भरून आणता इकडं.
पाच मिनिटं भावाला यायला उशीर झाला राहणार ना तर बॅटरी घेऊन शोधायला जातोय मी.
किती जीव आहे दोघांचा एकमेकावर.
कशाच तुमची पाळी बदलत असं ना आमच्या सांगता.
हो पैसे देतो तुम्हाला तीन हजार रुपये, नंतर काही सारखं मागू नका. जावा
मी तीन हजार नाही, मी आता आंबरानाला जाऊन सांगतो, आंबराना अध्यक्ष तुम्ही बोलून घ्या, आम्हाला दोघांना लावले
हा जा तुम्ही डायरेक्ट अण्णांना जाऊन सांगा, हे तरी
हा
हा जावा, येऊ द्या अण्णा.
मधल्यांना कशाला हे करता, जा डायरेक्ट अण्णाला सांगा.
मधले म्हणजे
मग
तिथं तिथंच वर्गणी
आम्हाला काम आम्हाला सांगितलं घरागणीच वर्गणी आणायची, बाकीचं माहिती नाही.
बळजबरी चालली तुमची इथं.
हा मग ठीक आहे, तुमच्या अण्णांना लावा, बघू अण्णा आम्ही.
हा जा,
अण्णांना नाव येत नाही, तुम्ही यायचं नाही तिकडे फिरकायचं नाही.
हा जा, आम्ही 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 बघतो
हा हा,
ए चिकटांनो, पिशा घेऊन या.
काय?
त्यांना.
जसं काय तुम्हीच खायला देणार आहे, आम्हाला लागले सांगायला.
हा आपले पैसे घेणारच नाहीत जसे.
हे बघ हे बघ काय काय बोलतोय का.
मग काय तर.
हो तिकडे तू तू तर काय लगेच माझ्या पैसे टाकलाय लागला.
अरे
हा
काय सांगतो पहिला तर वर्ग.
अहो काय दीड हजार आले ना आमच्यामुळे तुमच्या वाट्याला, कुठे तीन हजार भरायला लागले.
हा हा हा
हा आम्ही तर रेटून नेलं, तुमची बायको लगेच म्हणते तुम्हीच तीन भरा.
हम्म तुमच्यामुळेच नाही, आमच्यामुळे पण तुम्हाला दीडच भरावं लागले.
आता वर्गणी मी भरलं पाहिला तर तू जाशील तिथं पिशव्या घेऊन खायला, पाटीभर खाशील आणि वाटीभर हाकशील.
याच्या
काय तर
आणि तुम्ही तुम्ही
याच्या तर नादी लागणं चुकीचं आहे.
आली लगेच, आली लगेच तुमच्या खाण्यावरती.
हा
मग माझ्या नवऱ्याच्या खाण्यावर कशाला येताय मग तुम्ही?
हीच त्यांचा भाऊ आहे, ते गोंधळ घालते ना.
मग नवरा आहे माझा.
तुझा नवरा नंतर, आधी यांचा
ये तुमच्या
हा
भाऊ, लगेच पोटात दुखलं.
तुमच्या भांडणाने मग असं डोकं दुखायला लागलं. तू तर काहीच कामाचा नाही बाबा.
हा
तू तिथं आता पदर धरून बस, पदर धरून बस.
घ्या
हा हा
हा यांच्या तोंडी लागण्यातलं
तुम्हीच पदर धरून बसा,
हा हा हा
काम नाही, बसा बायको सोबत.
शानेच नाही ते,
लागलं डोकं दुखायला आणि गेली ही डोक्यावर तेल चोळायला चपट्या तो अंडाची.
बावळट आहे ते. चला
आणि ते बी वंडगुळे बघ बसलं बायकोच्या पदरा मागे लागलाय मला सांगायला.
चला आता.
त्याच्या आईला त्याच्या चपा चपा तोंड आहे.